चीनमध्ये HMPV या विषाणूने डोके वर काढले असून त्या ठिकाणी रुग्णांची संख्या वाढताना दिसून येत आहे. यासंबंधीचे अनेक व्हिडिओ आणि बातम्या माध्यमांमधून समोर येत आहेत. दरम्यान राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, विभागीय आयुक्त, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्याशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे ऑनलाईन पद्धतीने संवाद साधणार आहेत. 100 दिवसात प्राधान्याने करावयाची कामे याबाबत आढावा घेतला जाणार आहे. विभागासोबत आता स्थानिक कार्यालयांना सुद्धा 100 दिवसांचे टार्गेट दिले असल्याची माहिती आहे. आपल्या वेबसाईट सज्ज करा. माहिती अधिकारात माहिती मागितली जाते अशा सर्व माहिती त्यावर आधीच टाका. ती संकेतस्थळे सायबरदृष्ट्या सुरक्षित करा. कार्यालयांची सफाई करा. अनावश्यक कागदपत्रांचे ढीग रिकामे करा. वाहनांचे भंगार साफ करा. कार्यालय स्वच्छ ठेवा. पिण्याचे पाणी, सार्वजनिक प्रसाधनगृह स्वच्छ राहतील हे सुनिश्चित करा. अधिकाऱ्यांच्या सरप्राईज भेटी होतील त्यावेळी ते स्वच्छ दिसले पाहिजे. Ease of living लक्षात घेता किमान 2 सुधारणा नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या कार्यालयात करा, असे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.